सर्व मित्र परिवाराला नमस्कार. मी गणित मित्र वैभव शिंदे आपल्या सर्वांचे गणित मित्र या चॅनेलवर स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा गणिताचा विषय हाताळणार आहोत, तो म्हणजे दशांश अपूर्णांकांचा गुणाकार. दशांश अपूर्णांक हे आपल्या जीवनातील एक महत्त्वाचे घटक आहेत. आपण बँकेत व्याज गणना करताना, किमती मोजताना किंवा वेगवेगळी मोजमापे करताना आपण त्यांचा वापर करतो. त्यामुळे त्यांचा गुणाकार करणे शिकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण दशांश अपूर्णांकांचा गुणाकार कसा करावा ही बाब शिकणार आहोत. त्याआधी मागील व्हिडिओमध्ये मागील सत्रात आपण दशांश अपूर्णांकाच्या वाचनाबद्दल, लेखनाबद्दल तसेच त्यांच्या बेरीज वजाबाकीबद्दल माहिती घेतली होती. त्या व्हिडिओचा आपण अभ्यास केलाच असेल असे मला वाटते. ज्या विद्यार्थ्यांनी ते अभ्यासले नाहीत त्यांनी ती वेळेत पाहून घ्यावी, कारण त्यांची मदत आपल्याला ह्या तासिकेत सुद्धा होणार आहे. चला तर सुरू करूया आजचा आपला विषय दशांश अपूर्णांकांचा गुणाकार. दशांश अपूर्णांकांचा गुणाकार करताना आपल्याला काही महत्त्वाच्या बाबी समजून घ्यायच्या आहेत. थोडीशी ओळख म्हणून आपण फक्त या महत्त्वाच्या बाबी जाणून घेऊ व प्रत्यक्ष उदाहरणात या बाबींचा आपण वापर करूया. सर्वात प्रथम बाब म्हणजे दशांश अपूर्णांकांचा गुणाकार करताना आधी जे दशांश चिन्ह असते त्याचा आपण विचार न करता गुणाकार करणार आहोत. दशांश चिन्हांचा विचार न करता आलेल्या गुणाकाराच्या उत्तराला आपण लिहून घेतल्यानंतर दशांश चिन्हाचा विचार करायचा आहे. तोही विचार करत असताना आपण दशांश चिन्हाच्या उदाहरणात जे दशांश चिन्हाच्या उजवीकडे अंक असणार आहेत ते किती आहेत हे जाणून त्यानंतर तेवढेच अंक उत्तरात उजवीकडे ठेवून दशांश चिन्ह आपल्याला द्यायचे आहे. अशा प्रकारे आपण गुणाकाराचे उत्तर दशांश अपूर्णांकात मांडणार आहोत. ही सर्व बाब थोडीशी अवघड वाटेल, त्यामुळे आपण प्रत्यक्ष उदाहरणांच्या मार्फत ही गोष्ट समजून घेऊया. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या पहिल्या उदाहरणावरून. आजचे आपले पहिले उदाहरण म्हणजे 1.6 गुणिले 3. आता आपल्याला हे उदाहरण सोडवत असताना आपल्या दिलेल्या नियमानुसार जो आपला पहिला नियम होता की आधी दशांश चिन्ह न पाहता संपूर्ण संख्येचा गुणाकार करा. म्हणजे आता इथे जे दशांश चिन्ह आहे त्याचा विचार न करता आपण 16 गुणिले 3 हे जर यांचा गुणाकार केला तर आपले उत्तर 48 येते, बरोबर. आता आपला दुसरा नियम काय म्हणतो की त्यानंतर दशांश चिन्हाचा विचार करूया. आता आपल्याला मिळालेलं उत्तर होतं 48. आता दिलेल्या उदाहरणात आपण दशांश चिन्हाच्या उजवीकडे एक संख्या आहे, म्हणजे एक अंक आहे, तर आपल्याला आपल्या उत्तरात सुद्धा एक दशांश चिन्ह डावीकडे सरकवावं लागेल. म्हणजे 8 ह्या संख्येच्या डावीकडे एक दशांश चिन्ह सरकवले तर आपल्याला आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर मिळतं आणि मग ह्या प्रश्नाचं उत्तर आलं 4.8. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण ही गुणाकाराची प्रक्रिया समजून घेतली. यामध्ये प्रथमतः आपण नेहमी नियमाप्रमाणे दशांश चिन्हाचा विचार न करता गुणाकार केला. त्यानंतर दिलेल्या उदाहरणात किती अंक दशांश चिन्हाच्या उजवीकडे आहेत ते पाहिले. त्या सर्व अंकां मिळून उत्तरात आपण तेवढेच दशांश चिन्ह डावीकडे सरकवले. अशा रीतीने आपल्याला हे उत्तर मिळाले. सरावासाठी आपण अजून 2-3 उदाहरणं पाहूया. चला, पुढचे उदाहरण आहे 1.25 गुणिले 1.5. आता आपण नियमाप्रमाणे यामध्ये दशांश चिन्हाचा विचार करणार नाही. दशांश चिन्हाचा विचार न करता 125 गुणिले 15 हा गुणाकार तुम्ही सोडवला तर याचे उत्तर येते 1875. आता आपल्याला मिळालेलं उत्तर काय आहे 1875. आता एकूण किती अंक आहेत की जे दशांश चिन्हाच्या उजवीकडे आहेत, तर इथे एकूण 3 अंक आपल्याला दिसतात. म्हणून आपल्याला जे उत्तराकडे आपल्याला दशांश चिन्ह सरकवायचे आहे ते 3 स्थान डावीकडे सरकूया, 1, 2 आणि 3. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर येईल 1.875. बघा किती सोपी ही प्रक्रिया आहे. यासाठी तुम्हाला गुणाकार येणं ही गोष्ट महत्त्वाची आहे. तुम्ही नेहमीच्या पद्धतीने 125 गुणिले 15 यांचा गुणाकार केला असता आणि दशांश चिन्ह फक्त डावीकडे किती अंक सरकवायचे हे मोजले तर आपल्याला ह्या प्रश्नांची उत्तरं सहज मिळतात. चला, सरावासाठी अजून 2 उदाहरणं बघूया.
आपला पुढचा प्रश्न आहे 2.8 गुणिले 0.32. आता नेहमीच्या प्रक्रियेनुसार आपण 28 आणि 32 या संख्यांचा गुणाकार करूया. 28 आणि 32 या संख्यांचा गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळते 896. आपलं उत्तर आले 896. आता दशांश चिन्हाच्या पलीकडे म्हणजे उजवीकडे एकूण किती अंक आहेत ते बघा, 3 अंक आहेत, 896. मग आपल्याला डावीकडे 3 अंक सरकवावे लागतील, म्हणजे 8च्या पुढे दशांश चिन्हाची मांडणी होईल आणि पुढे आपल्याला काही अंक नसल्यामुळे, संख्या नसल्यामुळे 0 मांडावं लागेल. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर येईल 0.896. हा प्रश्न तुम्हाला नक्की समजला असेल अशी अपेक्षा ठेवतो. आपण 28 गुणिले 32 हा नियमितप्रमाणे गुणाकार केला, नंतर दशांश चिन्हाच्या उजवीकडे असणारे अंक जाणून घेतले, तेवढ्याच अंकांच्या संख्येनुसार उत्तरामध्ये दशांश चिन्ह डावीकडे सरकवले. बघा, उदाहरणातील उजवीकडील अंक किती आहेत हे बघून डावीकडे तेवढे अंक आपल्याला दशांश चिन्ह सरकवावं लागते. अशा रीतीने आपण दशांश अपूर्णांकांचा गुणाकार ही प्रक्रिया पूर्ण करतो. चला पुढे अजून सरावासाठी उदाहरणं पाहूया. 2.324 गुणिले 10. नियमितप्रमाणे आपण उदाहरण सोडवले, याचं उत्तर येईल 23,240. मात्र यामध्ये दशांश चिन्हाच्या उजवीकडे 3 अंक आहेत, मग उत्तरात सुद्धा दशांश चिन्हाच्या उजवीकडे 3 अंक असले पाहिजेत. म्हणजे याचं उत्तर येईल 23.240. याला तुम्ही अशा पद्धतीनेही वाचू शकता, 23.24. आता समजा इथे जर एक शून्य जास्त राहिला असता प्रश्नामध्ये तर हे दशांश चिन्ह अजून एक अंक सरकलं असतं, पुढे सरकलं असतं. ठीक आहे, आपण एक शेवटचं उदाहरण सरावासाठी घेऊया. आपण ह्याच संख्येला 100ने गुणूया. नियमितप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की अशा पद्धतीच्या उदाहरणात सरळ आपण 0 देतो. आता दशांश चिन्हाच्या उजवीकडे 3 अंक आहेत म्हणून 3 अंकांनंतर आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे, म्हणजे याचं उत्तर आलं असतं 232.4 किंवा आपण 400 असे म्हणू शकतो. आता आपण एक शेवटचं उदाहरण पाहूया दशांश अपूर्णांकाच्या गुणाकारासंदर्भात. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे गणित समजत नसतील त्यांनी व्हिडिओ स्टॉप करा, खाली कमेंट्समध्ये तुम्हाला काय अडचण येते ती त्यामध्ये सांगा. आपण तुमच्या सर्व अडचणींची शंका निरसन करण्याचा प्रयत्न करूया. पुढे आणखी एक शेवटचं गणित बघूया. 4.7 गुणिले 3.2. आता यामध्ये नियमितप्रमाणे आपण जर गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळतं 1504. नेहमीच्या पद्धतीने आपण दशांश चिन्हाचा विचार न करता जर गुणाकार केला तर उत्तर मिळतं 1504. आता आपण दशांश चिन्हाचा विचार करूया. दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती अंक आहेत? 2. तर मग आपल्याला आपल्या उत्तरात सुद्धा दशांश चिन्हाच्या उजवीकडे 2 अंक असावेत असे आपण दशांश चिन्हाची स्थान निश्चिती करू. बघा, तर आपलं उत्तर मिळालं 15.04. आपण दशांश अपूर्णांकाचा गुणाकार शिकत असताना आपल्याला ज्या महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या आपण वहीवरती विद्यार्थ्यांनी नोंदवून घ्याव्यात. त्यामधील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे की आधी आपण दशांश अपूर्णांकांचा गुणाकार करताना दशांश चिन्हाकडे लक्ष न देणे. दशांश चिन्ह न पाहता आपण संपूर्ण संख्येचा गुणाकार करा, त्यानंतर आपण दशांश चिन्हांचा विचार करूया. गुणाकार सोडवला गेल्यानंतर उदाहरणातील आता उत्तराकडे आपण लक्ष देणार आहोत की आपल्याला दशांश चिन्ह कुठे द्यायचं आहे. तर उदाहरणात किती अंक दशांश चिन्हाच्या उजवीकडे आहेत तेवढेच अंक उत्तरात सुद्धा दशांश चिन्हाच्या उजवीकडे असावेत. हे एक साधं सोपं लॉजिक जर तुम्हाला समजलं तर आपल्याला दशांश अपूर्णांकांचा गुणाकार सहज पद्धतीने करता येईल. उदाहरणार्थ एक शेवटचं गणित तुमच्यासाठी देतो. 232 गुणिले 10 काय उत्तर येणार आहे?
2320. आता 2.32 गुणिले 10. उत्तर तेच नॉर्मल पद्धतीने तुम्ही काढून घेणार, फक्त एवढंच बघणार की दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती अंक आहेत, 2. तर उत्तरात सुद्धा दशांश चिन्ह अशा पद्धतीने ठेवणार की त्याच्या उजवीकडे 2 अंक येतील. अशा पद्धतीने दशांश अपूर्णांकांचा गुणाकार तुम्ही सहजरित्या करू शकतात असा मी विश्वास ठेवतो. विद्यार्थी मित्र हो, आता आपण दशांश अपूर्णांकांचा गुणाकार याची प्रक्रिया पायरी पायरीने समजून घेतली. यामध्ये आपण दशांश चिन्हाचा विचार न करता गुणाकार केला आणि शेवटी उत्तरात दशांश चिन्हाची स्थान निश्चिती करत असताना उदाहरणामध्ये जेवढे अंक, एकूण अंक दशांश चिन्हाच्या उजवीकडे आहेत तेवढेच अंक उत्तरात सुद्धा आपल्याला उजवीकडे ठेवायचे आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा लक्षात घ्या की यामध्ये सर्वात महत्त्वाचं दशांश चिन्हाचं स्थान आहे. दशांश चिन्हाचा न पाहता संपूर्ण संख्येचा गुणाकार करताना व दशांश चिन्हाची मांडणी करताना सर्व विद्यार्थ्यांनी सावधानी बाळगायची आहे. अंकांची मांडणी जर तुम्ही व्यवस्थित केली तर तुम्हाला हे प्रश्न सहजरित्या सोडवता येईल. चला, तुमच्या सरावासाठी 10 उदाहरणं मी तुमच्या स्क्रीनवरती दिलेली आहेत. ही सर्वच्या सर्व उदाहरणं तुम्ही वहीमध्ये नोंदवून घ्या. थोडा वेळ व्हिडिओ पॉज करा, ही सर्व उदाहरणं आपल्या वहीत व्यवस्थितरित्या लिहून घ्या आणि त्याची उत्तरं तुम्ही मला लिहून पाठवाल अशी अपेक्षा ठेवतो. चला तर पुनश्च एकदा पुढच्या नवीन घटकासह आपण भेटणार आहोत. धन्यवाद.